आवाडे यांनी आधुनिक आयजीएमच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्याच्या सुविधा दिल्या. अहमद मुजावर. इचलकरंजी शहरातील आयजीएम रुग्णालय मृतावस्थेत असताना आमदार प्रकाश आवाडे यांनी येथे तीनशे बेडचं अत्याधुनिक रुग्णालय उभं करून सामान्य नागरिकांना आरोग्याच्या सुविधा दिल्या. आवाडे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरच जनता राहुल आवाडे यांना बहुमताने विजयी करेल अशी आशा अहमद मुजावर यांनी व्यक्त केली. पाहूयात पुढे काय म्हणतात अहमद मुजावर.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे कमळ चिन्ह घेऊन या निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. राहुल आवाडे यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं, का निवडून द्यावं या संदर्भातला मी माझा विषय मांडणार आहे. या इचलकरंजी शहराच्या विकासाच्या कामामध्ये सातत्यानं आवाडे घराणं सातत्यानं त्या कामामध्ये अगदी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्यापासून आज राहुलपर्यंत हे सगळं काम चाललेलं आहे. काही गोष्टीचा विसर लोकांना पडलेला असतो, मी मुद्दाम या ठिकाणी आठवण करून देतो. इचलकरंजीमधला नवीन नवीन विषयाकडे आपण वळूया. इचलकरंजीमध्ये कावळीची साथ जोरदार प्रमाणात आली आणि काविळीच्या साथीनं पंचगंगेचं प्रदूषित पाणी आणि काविळीची साथ या साथीमुळं या शहरातले पंचेचाळीस लोक काविळीच्या साथीनं दग दगावले गेले. त्या काळात आमदार आवाडे नसतानासुद्धा ते धावून आले आणि त्यांनी या काविळीच्या साथीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं. प्रदूषणमुक्त पंचगंगा नदी करण्यासाठी प्रयत्न केला. त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये शंभर फिल्टरचे प्लॅन्ट या ठिकाणी मंजूर करून आणले आणि त्यापैकी आज सत्तरच चालू झालेले आहेत. इतरांना ते करता आलेले नाही नगरपालिकेच्या माध्यमातून आणि आत्ता महानगरपालिका जरी झाली असली तरी ते त्यांना पूर्ण करता आले नाहीत. परंतु त्या काविळीच्या साथीचं उच्चाटन करण्यासाठी म्हणून प्रकाश आवाडे यांनी शंभर फिल्टर प्लॅन्ट इचलकरंजीमध्ये मंजूर करून आणले आणि फिल्टर पाणी इचलकरंजी पूर्ण गाव इचलकरंजी प्यायला लागलं. त्याचबरोबर कोरोनाचा काळ आला, I G M hospital जे अगदी मृतावस्थेत होतं, त्या ठिकाणी अगदी एक लाईटवर ते I G M hospital चालू होतं, काळोखा अंधार होता, तिथल्या तिथली परिस्थिती सगळ्यांना माहीत आहे. पाण्याच्या टाकीमध्ये पडून एक प्रेत कुजून पडलेलं होतं, ही परिस्थिती होती. कोरोनाचा काळ आला आणि इचलकरंजीची जनता हवालदिल झालेली होती, लॉकडाऊनचं काम चालू झालेलं होतं. अशा हवालदिल असलेल्या जनतेला सहारा देण्याचा, आधार देण्याचं काम इचलकरंजीमध्ये माननीय प्रकाश आवाडे, आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. जवळजवळ स्थलांतरित होणारे लोक, गाव सोडून जाणाऱ्या लोकांची जाण्यायेण्याची व्यवस्था काही लोकांना जेवणा खाण्याची व्यवस्था, औषध पुरवठ्याची व्यवस्था, मास्क देणं, किट देणं, ह्या सगळ्या गोष्टी, सॅनिटाईजचं वाट वाटप शहरामध्ये सगळीकडे करण्यात आलं. हे प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून अडचणीच्या वेळेला आणि ज्या वेळेला इचलकरंजी शहरातला गोरगरीब माणूस अडचणीत येतो त्यावेळेला आवाडे फॅमिली धावून येत्या, प्रकाशांना धावून येतात. त्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम त्या I G M हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेलं आहे. आज I G M hospital हे सुसज्ज हॉस्पिटल झालेलं आहे. दोनशे कॉटचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल चालू झालेलं आहे. त्या ठिकाणी श्वास घेण्यासाठी म्हणून चांगल्या व्यवस्थित प्राणवायूची अवस्था आवश्यकता प्रत्येक माणसाला मिळावी म्हणून दोन ऑक्सिजनचे प्लॅन्ट त्या ठिकाणी चालू आहेत. आणि I G M hospital एक सुसज्ज हॉस्पिटल प्रकाश आवाडे साहेबांनी करून ठेवलेलं आहे इचलकरंजीच्या जनतेला. ते त्याचा लाभ इचलकरंजीतली आज तमाम जनता घेत्या. तीन चार वर्षामागं जर गेला तुम्ही पाच वर्षामागं तर I G एममध्ये ओ पी डीचा एका दुसरा पेशंट असायचा. आज जवळजवळ हजार बाराशे ओ पी डीचे पेशंट आहेत. I C U युनिटची व्यवस्था चांगल्या पद्धतीचं आहे आणि चांगल्या पद्धतीचं म्हणजे दवाखान्याची व्यवस्था जी असायला पाहिजे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रकाश आवाडे साहेबांनी केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.